नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव कोहिनूर बकासुर याच्या भेटीला. कारणही तसंच खास आहे. काल हिंदकेसरी मैदान झालं. मामा, कालच्या मैदानाविषयी काय सांगा?
नाही, मैदान चांगलं रीतसर झालं मैदान.
आणि पैरा कसा केला होता?
बाहेर हे चार पाच दिवसापूर्वी ते आमचे निलेश चौधरी साहेब आहे, त्यांच्या फोन आला, मामा म्हणले माझ्या मित्राला बैल लागतोय, पळ म्हणलो.
हा. हा. पण तो काहीतरी घोडा बैल त्या प्रकारातला बैल होता ना?
हो हो, ते नाशिकला पळतो घोडा बैला.
आणि मुंबईला पण पळतो का बिनजोडला?
मुंबईला बिंदूरला पळतो तो.
म्हणजे शक्यतो असं बघायला नाही भेटत की घोडा बैलातला बैल आपल्या इकडे एकदम टॉपच्या नंदी बरोबर पळतो, पण तुम्ही कसं काय नियोजन केलं होतं?
नाही, ते मागे पाच तारखेला गाडी पाहणार होती, पण त्यांच्या काय ते नाशिकला शर्यत होती, त्याच्यामुळे आपलं हे पायरा झाला.
हा. हा. हम्म. त्या दिवशी मी पण नंतर ना त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या. त्यांचा स्वभाव एकदम अं, चांगला आहे आणि आपण सगळेच जण तिथं होतो, तर अं, त्यांना पण खूप आनंद झाला की ते प्रत्यक्षात त्या मैदानामध्ये उपस्थित होते आणि त्याच मैदानामध्ये कोहिनूर बकासुर आणि भवानीनं एक नंबर केला.
हम्म. नाही, मी त्यांना पहिले सांगितलं होतं, गाडी आपण एक नंबर करू.
आणि
मग ते बैलाने आपल्या साखर साकार करून दाखवलं. नवीन नंदीला मी तुम्हाला मागच्या मुलाखतीत म्हणलं होतं, बकासुर नवीन नंदीसोबत जास्त दिसणार होता.
ती मुलाखत आपण इथं घेतली होती ना, तर त्यात बऱ्याच जणांनी खाली कॉमेंटमध्ये अंदाज लावला होता की बहुतेक ह्या सरांचा नंदी पुढच्या काळामध्ये बकासूर बरोबर पळू शकतो. आणि आपण त्यात सांगितलं पण होतं की सतरा तारखेला ते सगळे असणार आहेत.
हो, ते सगळे असं त्यांचा नंदी नव्हता, त्यांना बैलगाडी क्षेत्रात नव्हत्या, देवामुळे नाद लागलाय, ते देवाच्या दर्शनाला येते. आपल्या पंधरा वीस दिवसांनी एक भेट असते देवासाठी. पण त्यांच्या आता आता आपल्या आता मित्र असल्यामुळे ते त्यांनी त्याला फक्त म्हणले मामा बैल देतात का बघा. त्यांनी मला फोन केला, मग माझ्या मित्राला बैल आहे भावाने.
हा.
मी काय त्याची व्हिडिओ बघितल्या नव्हत्या, त्यांनी फक्त एकच व्हिडिओ पाठवली होती मला, गोड्या बैलातले बिंदू झालं मध्ये.
हम्म.
त्या व्हिडिओ मध्ये म्हणलं चालेल पळू म्हणलं. तर म्हणले आम्ही सगळी या म्हणलो या गाडीचं काय टेन्शन नाही, आपली गाडी करून दाखवेल तुम्हाला एक नंबर. आणि ते करून दाखवलं आपल्या बकासूर आणि त्या भवानीने.
त्या दिवशी पण त्यांच्या मोबाईलमध्ये ना बरेचसे व्हिडिओ बकासूरचे होते आणि त्यांनी पण बऱ्याच त्यांच्या मित्रांना इथनं व्हिडिओ कॉल करून दाखवला होता आणि त्यांचा तो आनंद होता ना, तो बघण्यासारखा होता.
म्हणजे काल स्वतः मैदानावर गेलते, कारण तर ते म्हणजे आपल्या देवाला पहिल्यांदा त्यांनी पहिल्या आयुष्य त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा बैल बैल अं, मैदानावर जाऊन आपल्या बकासूर त्यांना एक नंबर करून दिला.
आणि ते भवानीचे मालक पण सांगत होते काहीतरी वीस प्लस वर्ष झाली की त्यांना घाटावरचा गुलाल नव्हता आणि देवाच्या बरोबर पळून डायरेक्ट एकच नंबर झाला.
त्यांच्या काहीतरी वडिलांची इच्छा होती की गाठा आपल्याला एक नंबर पाहिजे, आणि त्यांच्या त्या भावाने त्याचा साकार करून दिलं.
हा.
शेवट त्यांनी ती काय आपल्या बा न- बकासूरला सगळे देवच म्हणतात, त्याच्यामुळे त्यांनी ती देव मानला आणि त्यांच्या त्या आनंद असो आपल्याला बघावलं नाही, त्यांनी आम्ही त्यांच्या आनंद असो.
बरोबर. कालचं मैदान झालं त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगावी सारखी वाटेल की निकाल रेषेपासून पब्लिक खूप लांब होतं.
मैदान वगैरे दरवेळेस प्रत्येक मैदान व्हायला पाहिजे.
हे दर मैदान झालं पाहिजे का?
काल बकासूर असं ते पब्लिक त्या आयोजकांनी लांबच ठेवलं होतं, चांगली पद्धती त्यांची संघटना वगैरे नाते व्हायला पाहिजे त्यांनी.
हा, चांगल्या पद्धतीने. आणि पोलीस बांधव पण पब्लिक कंट्रोल करताना दिसत होते, त्यामुळे तो इफेक्ट होता की निकाल रेषेपासून खूप लांब लोक होती.
कोणाच्या आयोजकांनी सांगितलं पोलीस बांधव ते करतातच ना.
हा हा,
आयोजकांनी सांगितलं पब्लिक कोण नका, पोलिसांनी त्यांना एकाला बी आतमध्ये येऊन दिलं नाही.
खरंच कालच्या
कडेच्या गाड्याला बी अन्याय नाही, कोणत्याच गाड्याला अन्याय झाला नाही का.
हा बऱ्याच गाड्या काल छान पळाल्या आणि बघण्यासारखं मैदान झालं.
हम्म.
आणि आता काल बरेच बॅनर्स पाहिले मी, अं, कोण म्हणते एक डझन वेळा हिंद केसरी म्हणजे बारा वेळा हिंद केसरी, अं, त्याला आता पुढचा शब्द आहे द्वादशम हिंद केसरी. तुम्ही पण एक बॅनर बनवला होता, किंवा ज्यांचा दुसरा तिसरा चौथा पाचवा नंबर झाला त्यांनी पण अं, हिंद केसरी म्हणूनच त्याचा उल्लेख झालेला आहे.
नाही कसं ते आता नियमाने तसं त्यांचं सगळं त्यांनी हिंद केसरी म्हणून पुकारल्यामुळे आपण त्याला नाव तो नाव लावलं ना, तर त्यांनी नसतं की आता आपण नाव लावलंच नसतं ना.
हा.
आणि त्यांचं म्हणजे पूर्ण आपण जर त्यांना विचारलं की आपण नाव नसतं लावलं, ती लोक आपल्या नाराज झाले असते, तुम्ही हिंद केसरी का नाव टाकलं.
हम्म.
आयोजक म्हणले आता आम्ही पूर्ण युट्यूब युट्यूब सांगितलं त्यांनी जाहिरात हिंद केसरी मैदानावर जायली, बॅनर हिंद केसरी लावला होता हिंद केसरी मैदानावर.
हम्म. आणि ते लाईव्ह चालू होतं त्यावेळेस पण ते हिंद केसरी विरकरवाडी असेल त्याच्यात दिसत होतं.
हो, नाही आपला सहसा म्हणजे बैल काल सतरा तारखेला बिंदोडलाच पाहणार होता.
हम्म.
आपल्याला मोठी शर्यत खेळायची होती, पण काही कारण ती मान त्यांचा बैल बिंदोडलाच पळतो, पण ती म्हणली मामा आम्ही बिंदोडला सारखंच पळतोय, मुंबईला आमच्या तिकडे बिंदोडच असतात, नंतर कधी बी एखादी बिंदोड होईल, पण आम्हाला तीन फेऱ्याचा तुमचा एवढं सरांच्या आशीर्वादाने बैल भेटलाय तर तीन फेऱ्या करू.
हा. हम्म. हम्म.
मग आमचं डिसिजन बदललं आणि मी आदल्या रात्री चिठ्ठ्या टाकल्या दोन.
आणि तुम्ही तीन फेऱ्यामध्ये एक नंबर केला.
हो,
ते तुमचं नियोजन असतं ते कायमच चांगलं असतं, परफेक्ट असतं. परत मैदानात मोहिल शेठ स्वतः सुट्टी करत असतात. परत तुमची एक टीम आहे की जी पुढं गाडी वगैरे धरायला, त्यात किती मुलं असतात?
ते चार इथून आपल्या इथून दोन असतात आणि गाठा दोन तीन असतात आणि एक राहू लागतं एक असतात, ते एक सारखं जातं आपल्या बैलाबरोबर. आणि सांगायचं म्हणजे ते कसं ते तो बैल नवीनच होता आणि आपल्याला म्हणजे आपला बैल कळतोच ते, पण त्यांनी त्या मालक आलते ते सगळे मुंबईवाले त्याचे फॅन म्हणजे त्याला देव मानलाय, त्यांच्यासाठी त्यांनी करून दाखवले.
हम्म. आणि काल त्याची अं, त्या सरांची अं, ज्यावेळेस युट्यूब मध्ये लाईव्ह व्हिडिओ चालू होता ना, त्याची मुलाखत घेत होते, एक माता भगिनी अचानक आल्या, त्यांनी त्याच्या पाया पण पडले, एक क्षणामध्ये त्यांनी निघून गेल्या. थोडक्यात सांगायचं म्हणलं की त्याच्यावर कितीतरी जण असे अतोनात प्रेम करत असतात, त्या चाहत्यांसाठी काय सांगाल?
त्या ते त्यांचे आहेच भरपूर, त्यांचं मनापासून आनंद, त्याच्यामुळे आपला बैल आता पाच वर्ष झाले, पाच वर्ष झाले सलग पळतोय, ऊन पाऊस थंडी हाय त्याच जोमात पळतोय.
हम्म.
उलट आता जोमान जास्त वाढले त्याचं.
हो, हल्- हल्ली त्याचा पळ बघता थोडस अगोदरपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीत पुन्हा तो पळायला लागलेला आहे.
हम्म.
आता पण त्याचा आपण रूप बघतोय, त्याच्या शिंगांना भस्म वगैरे लावले, त्याविषयी काय सांगाल?
नाही ते आत्ताच माणसं आली ती कात्रजवरून, काल एक नंबर केला, त्याला देव मानला, त्याचा अभिषेक बिषेक केला आणि बस बस लावला त्या वशिंडाला बघा.
हम्म. हो, कारण मी आल्यालाच बघितलं असं तिकडे शिंगांवरती थोडं काहीतरी चमकत होतं. तर ते त्याला त्याचे रेकॉर्ड्स पण मोजता येणार नाही इतके आहेत, त्याचे चाहते पण मोजता येणार नाही इतके आहेत. आणि वेळोवेळी मैदानात असू दे, गोठ्यावर असू दे किंवा कुठेही त्या त्याचा चाहता वर्ग खूप मोठा आहे.
हो, आता एवढा पाऊस पडतोय, लोक सारखी येतात जरा भेटायसाठी.
हा, बऱ्याच वेळा बघतो आम्ही त्या इंस्टाग्राम लाईव्ह वरती पण, रात्री पण कितीतरी चाहते त्याचे त्याला येऊन भेटत असतात.
हो
त्याचा चाहता वर्ग खरी त्याची ताकद आहे का?
हो, ते त्याच्यावर त्याचंच प्रेम याला भेटतंय, हे अजून जोशाने बोलतोय. आपण आपलं काय नियोजन करतोय.
कारण जशी गाडी पुढे पळाली तुम्हाला पण त्याचा वारंवार अनुभव येत असेल, तुम्ही जर कुठं बाहेर फिरायला वगैरे जात असाल तर.
नाही नाही, त्याचा अनुभव आहे. आता गटाला गाडी पाहिली आपली उजवी साईडनी, बकासूर डाव्या साईडनी, तर कमेंट बघितल्या तुम्ही खाली, आपण काय कमेंट बघत नाही.
हा. हो.
आणि काय काय म्हणतात गटाला बघत नाही, ग्रुपवर असं आहे, व्हॉट्सअप ग्रुप काढल्यात लोकांनी, पण आपल्याला माहिती आहे आपला बैल ते पाळा ना गटाला, तेच आपण सांगितलं की सांगून एक नंबर करणार.
ते त्याच्या सामर्थ्यावरती तर कोणी शंका घ्यायचा काय म्हणजे काय उपयोगच नाहीये. कारण आज पाच वर्ष झाली त्याचं जे या खेळामध्ये निर्विवाद वर्चस्व आहे ते त्याच्या स्वतःच्या जीवावरती. त्यामुळे लोक काय म्हणतात या गोष्टीला काहीच महत्व नाही. कधी कधी चांगल्या पण कमेंट सर खूप असतात.
चांगल्या कमेंट असतात. आता कसं आहे, कमेंट करणारे काही हे नसतात, म्हणजे ती बैलगाडी प्रेम ती फक्त अशी टाइमपास साठी करतात कमेंट, काय बी कुणाला बी कमेंट करतात, त्याच्यावर लक्षच द्यायचं नाही इथून पुढे.
हा. नाही, न्यूट्रल त्या ज्या निगेटिव्ह कमेंट असतात ना त्या तर आपण बघतच नाही.
हम्म, काही लोक लक्ष देतात त्यांना आता कसं आहे, टाकायला कुणी टाकू शकतो, मी बकासुर प्रेमी कोणत्या नंदीला नाव ठेवतात, पण ते पी गाडा मालकाने ते करा पाहिजे की जेणेकरून ही गाडा मालक ही नसतात.
हा.
त्यात आयडी सगळ्यांना माहिती आहे, आपण शिकलेलं आपल्याला माहिती आहे आयडिया चुकीची आहे, पण काय फोन करणार की तुम्ही तुमच्या असं बकासुर प्रेमी लिहितोय असं, आमचा बकासुर प्रेमी असं लिहू शकत नाही, कारण तो सगळ्या नंदीला मानतोय.
हो.
आणि तुम्ही बकासुर प्रेमी बकासुर हरला त्यावेळेस कमेंट बघा काय काय आमच्या नावाने, पण आम्ही कधी लक्ष आम्ही कुणाला फोन पे करीत नाही, पण आम्हाला माहिती आहे आमचा वाघ उत्तर देणार.
हो, बरोबर. चाहत्यांवरचा अतोनात प्रेम. काल जशी ती फायनल झाली तिथपासनं पुढं जे लोकांनी द्वादशम हा शब्द वापरला गेला, बारा वेळा हिंद केसरी, आणि आज आपण म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने बैलगाडा शर्यत क्षेत्रातला हा देव द्वादशम हिंद केसरी झाला. या आनंदाविषयी काय सांगा?
आनंद तर लय झाला, काय सांगेल तेवढं कमी आहे. पण त्यांनी आपलं स्वप्न पूर्णच करून दिले त्यांनी.
कारण इथून पुढं दोन पावलं पुढं डबल सप्त हिंद केसरी.
ते आता आपले नशीब असेल तेवढं ते तेवढं आपल्याला करून देणार.
माझ्या तर अंदाज हा.
तरी झालं नसतं फक्त आता एक झालं असतं, पण थोडं आपलं मध्ये एक दोन मैदान झालं थोडं, त्या चुका आपल्या म्हणायच्या, त्याची काय चूक नाही त्याची परत.
ते शर्यत आहे, हार जीत हा खेळाचा भाग आहे. पण आता पण सध्या त्याच्या नावावरती सर्वात जास्त हिंद केसरी मैदानाचा जिंकण्याचा विक्रम आहे. म्हणजे अर्थात आता तो द्वादशम हिंद केसरी आहे आणि येत्या काळात तो डबल सप्त हिंद केसरी पण होईलच.
होईल पुढल्या ह्या वर्षी नाही, आता पुढल्या वर्षी लागेल त्यातच होऊ शकतो, त्याचं नशीब असेल तर तो तेवढं बी दोन चौदा हिंद केसरी आहे फक्त.
आता पुढचं काय नियोजन?
आता बघू वीस किंवा एकवीस तारखेला पाहायचे, पण ठरलं नाही आदतला पाहायचे का ओपनला पाहायचे. वीस तारखेला ते मैदान आहे ओपन, तर पावसामुळे काय होतं कॅन्सल बिन्सल झालं तर मग एकवीस तारखेला ते आपल्या चौधरवाडीला हो आदत मैदान आहे. परत काल झालं एक नंबर तिथं बी आदतच मैदान आहे आणि बनवलेलं आहे.
हम्म.
आता तीन मैदानपैकी एक मैदान ठरवू, आदतला पाहायचं का ओपनला पाहायचं. आम्ही काय पहिलं केलं नाही आपण.
बकासूर आणि बकासूरचे जे विक्रम आहे त्याविषयी बोलाय तितका कमीच आहे. त्याचे चाहते त्यांच्या प्रेमाविषयी बोलाय तितकं कमीच आहे. पण एक दोन चार दिवस झाले किंवा कालपासून मी अनेक बॅनर्स वगैरे पाहतोय, पण ते जे त्याचा विजय झाला ना की ती क्रेज वेगळीच असते लोकांची.
लोकांनी लय म्हणजे हा हारला ते लोक जेवत नाही, जिंकला ते लोक प्रेमाखातीर बी जेवत नाही की आमचा देवाने एक नंबर पहिल्या देवाच्या पाया पडा जातात, त्यांच्या देवा पुढे असून देवाचं मंदिर तिथं.
एक मुद्दा मी बघितलाय, आता श्रावणाचा जो महिना चालू आहे का नाही तेव्हापासून मी कितीतरी जणांच्या कमेंट्स वाचलेले आहे की ते उपास धरतात अक्षरशः.
हो उपास धरतात. आणि दररोज आता दररोज म्हणजे श्रावण महिना चालू झाला असेल, आता महिना आले लोक सारखी येतात, पंधरा दिवस झाले दर सोमवारी कोण नाही कोण येते, दररोज दररोज चालूच आहे. मोठी लोक जे म्हणजे ज्यांना बैलगाड्याचा नाद फक्त त्याच्यामुळे आला, ज्यांच्या घरी नंदी नाही काहीच नाही, त्याच्या त्याच्या पाया पडायचं म्हणजे त्यांना म्हणजे क्षेत्रात म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तर नादच नाही, फक्त या बकासूर प्रेमी खातायचं.
आणि श्रा आणि आपण पण तसं नीट जर बघितलं तर श्रावण चालू झाल्यापासून त्याचे गुलाल जास्तच आहे आणि ते बऱ्यापैकी एक नंबरचेच आहे.
हो जास्त एक नंबर एक दोन मैदान होतं आपल्या हातून चुकीमुळे हार झाली त्याची. त्या चुका त्याच्या नाही, त्या चुका आपल्याच आहे.
तर नाही, ते हार जीत हा काही खेळाचा भाग आहे. प्रत्येक वेळेस आपण जिंकू शकत नाही, प्रत्येक वेळेस आपण हारू शकत नाही.
हम्म म्हणजे आपली ताकद आहे, हार तीन फक्त आपण कधी हारलो तरी कोणाला कमी नाही, जिंकलो तरी कोणाला काय बोलत नाही.
हा. तो एक मोठा गुण तुम्ही त्याच्याकडनं शिकला असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि आता दुसरा मुद्दा, फार कमी काळामध्ये आपल्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, याचे पूर्ण श्रेय मी शरीर क्षेत्रातला हा देव, तुमची टीम आणि वैयक्तिक जास्त करून तुम्हाला का देईल, कारण ती बोलण्याची संधी मला तुम्ही बऱ्याच वेळा दिलेली.
म्हणजे कसं होतं, आपण बकासूरमुळे ना सगळे युट्यूब चॅनल आहे, बकासूर हा युट्यूब चॅनलमुळे आखी तो म्हणजे सात समुद्र पलीकडे पोहोचलाय.
हो.
पण काय वेळेस युट्यूब चॅनलमुळे बी तो मागं बी आलाय. बकासूर प्रेम हे कळत नाही कोण आपलं कोण हे, फक्त त्याच्या जेव्हा मोठं झाले आता नंतर तो हारला की कोणच येत नाही पुढे. असं लय वेळा उदाहरण आले आहेत, पण आपण कुणाचे नाव घेत नाही, आपल्याला नाव घ्यायची सवय नाही.
नाही, बरोबर आहे.
पण आता झालाय तर तुमच्या तुमच्यामुळे आपला बकासूर अख्ख्या चार सात समुद्र पलीकडे ओळख झाली. पण जेवढा तो हारला का तर लोकांचं प्रेम लय, बैलगाडी क्षेत्रातल्या लोकांचं बी आहे आणि बाहेरच्या तर लय. फक्त युट्यूब चॅनलवाले हे करा पाहिजे, इथून पुढे बी हे करा पाहिजे. काय होते, आपण बोलायला गेलं त्यांना वेगळंच वाटते.
बरोबर आहे. पराभव जर तुम्ही विजयाचं श्रेय घेता असेल तर पराभवात पण तुम्ही साथीला असलंच पाहिजे.
हम्म.
आणि youtubers म्हणजे मी त्यांना तर एवढंच सांगेल की ज्यावेळेस तुम्ही शरीर क्षेत्रातल्या या देवाच्या किंवा इतर कुठल्याही नंदीच्या व्हिडिओ पोस्ट करत असता त्यावेळेस जर निगेटिव्ह कमेंट कोणाच्या आल्या ना तर जितकं तुम्हाला लवकर कळते तुम्ही डिलीट करून टाका, काय फरक.
नाही नाही फक्त वादविवाद लावायचे त्यांना, वादविवाद लावायचे परत मी नाही असा, मी माया म्हणून नाही झालं असं ते होते हो. आता त्या झालं एक मुलगी मुलाखतीत सगळ्यांनी कमेंट बंद केलं, फक्त एका चॅनलमुळे एवढा वादविवाद झाला, गैरसमज झाला.
हा ते माहिती.
आमचं तर काय नाही, आमच्या मनात असलं आम्ही लगेच बाईट दिली, आम्ही बघितलं बघितलं लगेच बाईट दिली. आमच्या मनात सगळ्यांनी आम्हाला सारखे. एवढंच की पुढे मी मोबाईलला सांगितलं होतं मग बाईक नको देऊ कोणत्या चॅनलवाल्याला, पण काही लोक ते मुंबईला आले होते, त्यांच्या प्रेमाखातीर आम्हाला बाईक द्यायला लागली काल.
हम्म.
रोज एक बैल हरला काय जितला काय, आपल्याला बाईकवाल्याला द्यावं, लोकांना प्रेक्षकाला प्रेक्षकाला मी एक सांगतो की बैल हारला कधी जिंकला, फक्त बकासुर जिंकला किंवा हारला तर चुकी असेल त्यावेळेस त्यांनी मुलाखत घ्यायला पाहिजे ना.
बरोबर.
ते फक्त बकासूरचीच मुलाखत घ्यायला, त्याच्याबरोबर ज्या सेमीत गाडी पळते त्यांच्या बी घ्यायला पाहिजे तुम्ही फायनल मध्ये एक दोन नंबर तीन नंबर शेवटला होता त्यांच्या मुलाखती घ्यायला पाहिजे, ते बी नंदीचे ना.
कारण बकासूर ज्या पद्धतीचं काम करतोय ना, बैलगाडा शर्यत क्षेत्राला जी चमक दिली किंवा अनेक नव्या जुन्या नंदींना त्यांनी ओळख दिली, त्या पद्धतीचं काम तर त्यांनी पण केलं पाहिजे.
हम्म. हो,
जर तुम्ही बकासूरची एक व्हिडिओ घेताय ना तर त्याच व्हिडिओ मध्ये तुम्ही नव्या नंदींचा पण समावेश करा, काहीच हरकत नाही.
त्याच्यामुळे आपण प्रत्येक नवीन नंदी काय घेतो, कारण लोकांना वाटतं मामा वायदी दिली वायदी दिली तो परस्पर माझा प्रश्न आहे, पुढल्या माझा तुम्ही मला दिली तर मी घेणार आहे, तुम्ही नाही दिला मी तुमच्या घरी मागायला औषध मला वायदी द्या नाही तसं करू शकत.
बरोबर. नाही होऊ शकत.
आपल्याला माहिती आता तो नंदी पळतोय, आपण त्याला नंबर केला, त्यांनी काल एक नंबर केला, त्याला लोकांचा फोन यायला मग आम्हाला भेटलं. परवा दिवशी बी आम्ही दुर्गा संघ पाहिलं, तिथं बी एक नंबर केला.
पण मुळात एखादा पायऱ्या सिलेक्ट करताना ज्यावेळेस आपण नवीन नंदी बरोबर पायऱ्या करत असतो ना त्यावेळेस पराभव होण्याची शक्यता पण जास्त असते ना, कारण आपला एक नंबर मध्ये पळणारा नंदी असतो, त्याच्याबरोबर नवीन नंदीचा पायऱ्या करतो तर पराभवाची शक्यता आपण विचारात घेऊनच पायऱ्या करतो. हा पण विचार सगळ्यांनी केला पाहिजे.
नाही ना पराभव कसं आता आपण आता आपला पळतो ना आपल्या झालंय, पण आम्हाला इथं मागं पी अडचणी आता आमची नंदी आहे ना, पराभव होणार शेवट त्यांना पाहायचे, दुसरी नंदी पाहतातच ना, त्याच्यावर पराभव हा होतच असतो.
हो. हो.
पराभव हार जीत, आज गट पास झाला उद्या गट पास नाही होणार, सेमी पास होईल उद्या नाही होणार. ते आपण फक्त त्याचं फक्त पुढे कसं सेमीला कशी गाडी यायची, गटाला कसं पाहायचं ते आपण आपण ठरवू. हार जीत होते, आपण आज गाडीला पण ठेवतो, उद्या एखाद्या सेमीला गाड्या एकत्र येतातच ना, त्या गटाला गाडी संघ झोपल्या तर काही नशीब असेल ते होते.
होतं ते. हा, त्यावेळेस नवीन नंदींना पण गोलाला लागेल आणि खेळाचा तो खरा भाग आहे.
हम्म. हो, आता आपण टॉपटॉपच्या नंदी गाड्या बघून बिकून खेळतात, लपून खेळतात, पण नंतर त्या गटात आता लोक म्हणतात एका चिठ्ठी दोन पावत्या, पण तुम्ही जर आता आमच्या गटात गाडी लागली किंवा माझी दुसऱ्या गटात लावली, ते टॉपचा असेल तर मी पाहणार नाही, मी दुसऱ्या चिठ्ठी पाहणार.
मग दुसऱ्या नंदीला गुलाल येणार नाही.
नाही ना, नवीनला अशाने कधीच त्यांचे आपण फक्त
हम्म. आता आपलं काय त्यांनी विक्रम केला त्याच्यामुळे आपण नवीन नंदी कटाला हारू, सीमेला हारू, आपण मान्य करायचे. त्यांना कमेंटवर लक्ष द्यायचंच नाही. आपण कमेंट काय सर्व्हिस करायचं पहिल्यापासून आतापर्यंत नाही, तिथून मागं बी आम्हाला किती कमेंट आले.
कमेंट लोक जिंकणाऱ्याला पण करतात आणि हरल्याला पण करतात, पण ठराविक नंदींना ट्रायल करतात.
हम्म.
तुम्ही मला कायमच तुमचा अनमोल्य वेळ दिलेला असतो, त्यामुळे तुमचे कायमच आभार. आणि बकासूर असंच पुढे यशस्वी होत राहावा आणि तुमच्या सक्सेसफुल नियोजनाचा तो भाग व्हावा, या तुम्हाला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
तुम्हाला बी दहा हजार सबस्क्राईब झाला, तुम्हाला बी शुभेच्छा.
धन्यवाद.